नमस्कार मंडळी, मी गावाकडं आलेली आहे आणि मी तुम्हाला बाजरीच्या पापड्या कशा बनवायच्या, मी आणि माझी सासूबाई बाजरीच्या पापड्या कशा बनवायच्या ते तुम्हाला इथं आम्ही दाखवणार आहेत. माझ्या सासूबाईने अगोदरच बाजरी छान अशी नीट करून स्वच्छ धुवून जात्यावरती दळून घेतली होती आणि ती कोणाला जर जात्यावर दळता येत नसेल तर ती मिक्सरमध्ये पण आपण बारीक करून घेऊ शकतो. मिक्सरवरती ठोसरच ठेवायचं, लय बारीक पण नाही करायचं आणि लय मोठ्याला पण नाही ठेवायचं. आणि 2 दिवस पीठ भिजू घातलेलं आहे. आमच्या इथे पीठ छान असं भिजलेलं आहे, ते हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथं आम्ही चुलीवरती आदन ठेवलेलं आहे. पाणी जेवढं आपल्याला आवश्यक आहे तेवढंच ठेवायचं आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि थोडंसं तेल घालायचं आहे. आणि चाटू असतो आपला, तो चाटूनी छान असं ते मिक्स करून घ्यायचं आहे. आपला जुन्या पद्धतीचा तो चाटू असतो, त्याने घिटुळ्या वगैरे होत नाहीत. आणि आपल्याला ते छान असं मिक्स होईपर्यंत आपल्याला ते सारखं सारखं हटून घ्यायचं आहे, कारण की त्यामध्ये घिटुळ्या होणार नाहीत. आणि ते नाही जर हटून घेतलं तर त्यामध्ये बारीक बारीक असं घिटुळ्या तयार होतात. पाहिलं माझ्या सांज्यामध्ये एकही घिटुळी झालेली नाही. पहा किती छान असा मिक्स केलेला आहे माझ्या सासूबाईंनी सांजा. हा इथे सांजा आता आपल्याला छान मिडियम हारावरती आपल्याला परतून द्यायचा आहे. थोडंसं झाकण मांडायचं आहे त्यावरती. आणि मी इथं फडके घेतलेले आहेत असे सुती पापड्या थापायला. आणि माझ्याकडं कापड आमच्याकडं सध्या अवेलेबल नाही आहे, म्हणून आपण घरातलं कापड असतो छान असं ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. मी इथं ते आथरून घेतलेलं आहे. आणि मी पापड्या थापायला आपल्याला असे सुती फडके काढून घ्यायचे आहेत, छान छान असे मिडियम साईजचे. ते छान स्वच्छ धुवून पण घ्यायचे आहेत. माझा सांजा इथं छान असा शिजलेला आहे. पाले पातळ पण झालेला नाही आणि लय घट्ट पण झालेला नाही. मी तो आता एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहे थपायला. पहा किती छान असा सांजा पण तयार झालेला आहे. आता मी फडके घेतलेले आहेत. आपले ताट वगैरे पळपूट जर असेल आपण त्यावरती ते फडके अंथरून पण शकतो, नाही तर आपल्याकडे फळी जरी असेल तरी आपण त्या फळीवरती फडके अंथरून थापू शकतो. त्या कापडावरती थोडंसं अगोदर पाणी टाकायचं, आपला सांजा त्याला चिकटू नये म्हणून. सांजा छान असा शिजून द्यायचा, आपली पापडी उलली नाही पाहिजे. आणि पाणी घ्यायचं आपल्याला. आता मी छान अशी तुम्हाला पापडी इथं थापून दाखवणार आहे. पहा मी आता पाणी घेतलेलं आहे कापडावरती आणि छान अशी तुम्हाला पापडी पण थापून दाखवलेली आहे. आणि आपल्याला ती गरम गरम याच्यामध्ये त्या कापडावरती टाकायची नाही आहे, आपल्याला ती थोडीशी थंड होऊन द्यायची. थोडीशी थंड झाली का ती पापडी खूपच छान निघते. पहा माझ्या इथं पापड्या पण छान अशा थपून झालेल्या आहेत. पहा मी आता ती पापडी कापडावरती टाकणार आहे. पहा माझी किती छान अशी पापडी निघलेली आहे. माझ्या सर्वच पापड्या खूपच छान निघलेल्या आहेत, एक पण माझी पापडी मोडलेली नाही आहे.
आज माझा व्हिडिओ रेसिपी आवडली जर असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि माझ्या व्हिडिओला लाईक नक्की करा. असेच व्हिडिओ तुम्हाला नवीन नवीन जुन्या पद्धतीचे तुम्हाला पाहायला भेटतील माझ्या चॅनलवरती. पहा, माझ्या सर्व पापड्या खूपच छान झालेल्या आहेत. एक पण माझी पापडी मोडलेली नाही. पहा, व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या उन्हाळ्यामध्ये आपल्याला जेवण करू वाटत नाही. उन्हाळ्यामध्ये शेंगदाणे आणि पापड्या बसल्या बसल्या खायला खूपच छान लागतात.